जागतिक महिला दिन निमित्त मी सगळ्या महिला थे ना। थे, कन्फ्यूज होते <laughs> जागतिक महिला दिन निमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देते मला इथे बोलण्याची संधी दिली मी त्याच्यासोबत त्याच्याबद्दल आभारी आहे आपले मला एकच गोष्ट मांडायची इकडे की महिला म्हणून आम्ही रोज आपलं स्वतःची अस्तित्व साजरे करतो साज्� महिला झाल्याचा आम्हाला गर्व आहे आणि सगळेच गोष्टी चांगल्या आहेत या सभागृहात बसलेले सगळेच आहेत जे त्यांच्या आईकडनं आई प्रेरणा घेतात तिथे शपथ घेताना सुद्धा आपण आपल्या आईचं नाव घेऊन शपथ घेतो तर आई ही मोठी प्रेरणादायिक व्यक्ती आपल्या आयुष्यात असते आपल्याला प्रेरणा घेण्यासाठी खूप काही अशी महिला आहेत ज्यांच्यावर मी इथे बोलायचं विनंती करेन आपल्या सर्वांची मी विनंती इकडे करेन की आज ज्याप्रमाणे आपण या सभागृहात आणि विधीमंडळाच्या परिसरात अनेक महापुरुषांच्या प्रतिमा उभारले आहेत त्याचप्रमाणे इतिहास मध्ये आपले महान कार्याने ओळख निर्माण करणारे महिलांसुद्धा प्रतिमा उभारले पाहिजे अशी मी इकडे सभागृहात विनंती करेल इकडे बघितलं गेलं तर महान पुरुषांचे आपल्याला चित्र दिसले जातात पण आपल्याकडे एकही महिलांचं इथे चित्र नाही त्यामुळे सभागृहाला मी विनंती करेल की इकडे एक महिलाचं चित्र नक्कीच द्यायला पाहिजे कारण त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा सुद्धा भेटेल त्यांचे आशीर्वाद आपल्या या सभागृहाला नेहमी राहतील त्यामुळे एक महिलाचं चित्र त्यातल्या त्यात राजमाता जिजाबाई असतील पुण्यश्लोक अहिल्याबाई होलकर असतील राणी लक्ष्मीबाई असतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील अशा अनेक महिला आहेत ज्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळते त्यामुळे मी सभागृहाला विनंती करेल की इकडे एक चित्र किंवा सभागृहाच्या परिसरात एक महिला त्यांचं तरी काहीतरी योगदान जे दे त्यांनी करून गेलेले आहेत त्यांचं इकडे काहीतरी मांडलं पाहिजे मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी आभार मानते माझ्या मतदारसंघातले खूप लोकांना माझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि महिला म्हणून मी त्यांची अपेक्षा पूर्ण करायचे पूर्ण प्रयत्न करेल धन्यवाद